हॅलो ऑल, आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आम्ही हॅलोवीन कसा साजरा करतो. तर दरवर्षी अमेरिकेमध्ये थर्टी फर्स्ट ऑक्टोबरला हॅलोवीन साजरा केला जातो आणि तसं तर एक दोन महिन्यापासून मग शॉपमध्ये असं ट्रीट्स, कॅन्डीज आणि भूतांचे आणि अदर कॅरेक्टर्सचे कॉस्ट्यूम वगैरे आणि फुल भरलेलं असतं. तर ह्यामागची ऐकण्यात आलेली स्टोरी अशी आहे की जसे मृतात्मा ह्या दिवशी खाली जमिनीवर येतात आणि त्यांच्यासोबत निगेटिव्ह एनर्जी पण खाली येते, तर त्यांना ट्रिक करण्यासाठी असे भूतांचे डेकोरेशन घराबाहेर लावलेले असतात आणि त्याच्यानंतर मग कॉस्ट्यूम वगैरे घालून त्यांना ट्रिक केलं जातं. अशी प्रचलित म्हणजे ऐकण्यात आलेली स्टोरी आहे. तर आम्ही पण मुलांना मजा येते हे सण साजरे करण्यामध्ये, तर आम्ही पण त्यासाठी शॉपिंगसाठी आलेलो होतो त्यांना कॉस्ट्यूम घ्यायला. जसं आम्ही आपले भारतीय सण साजरे करतो त्याच पद्धतीने ख्रिसमस, हॅलोवीन यांच्या म्हणजे एवढं ट्रेडिशनल वेने नाही, पण जेवढं फन स्वरूपात करता येईल, मुलांना मजा येईल त्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. तर आम्ही तेच कॉस्ट्यूम वगैरे घ्यायला आलेलो आहे आणि मुलासाठी आम्ही डायनासोरचा कॉस्ट्यूम घेतला आणि घरी आल्यानंतर मग त्याचा कॉस्ट्यूम चेक करून पाहिला तर त्याला अगदी परफेक्ट बसला होता. आणि मुलीसाठी आम्ही ग्रँडमाचा कॉस्ट्यूम घेतलेला. तर त्यानंतर डेकोरेशन आणि थोडंसं पंपकिन कार्विंगच्या किट पण घेतल्या होत्या. सो त्याच्यानंतर थर्टी फर्स्टला जसं हॅलोवीन होता तर मग त्याच्या आदल्या दिवशी आम्ही कार्विंग करायला स्टार्ट केलेलं. जसं की मुलीला तर फार मजा येते या गोष्टी करण्यामध्ये आणि मग त्याच्यासाठी थोडंसं आम्ही डेकोरेशन वगैरे पण मी करून दिलं, कारण की मग हॅलोवीनच्या दिवशी मुलं ट्रीट्स वगैरे घ्यायला येतात आणि कार्विंग करण्यात पण एक वेगळी मजा येते. आणि इंडियात तर आपण कधी हे सण साजरे केले नाही, इवन माहितीही नव्हतं. जेव्हा यू एसला मूव्ह झालो तेव्हा कळलं. त्यात पण आम्ही मागच्या तीन चार वर्षापासून हे सेलिब्रेट करायला लागलं, कारण मुलांना त्या गोष्टी कळायला लागल्या. सो त्यांच्या आनंदासाठी करतो आणि डझंट मॅटर सण त्यांचा आहे किंवा आपला आहे, जर ते फेस्टिवल सेलिब्रेट करण्यात जर एक आनंद मिळत असेल, मजा येत असेल तर का नाही करावा. मग हे कार्विंग वगैरे करण्यात पण मग माझ्या हजबंडने हेल्प करू लागली, कारण त्याला पण ती मजा येत होती कार्विंग वगैरे करण्यामध्ये. सो आम्ही ते पंपकिनची इमेज गुगलवरून हे क म्हणजे चॉईस केली कुठली करायची आणि त्या त्याच्यानंतर मग ते प कार्विंग आम्ही कंप्लीट केलं. आणि कंप्लीट झाल्यानंतर मग माझ्या मुलाला मजा येत होते की पंपकिनचा असा फेस बनवला आहे आणि त्या त्याला तो एवढा हेवी पंपकिन उचलायचाच होता. तर असं आमचं डेकोरेशन हॅलोवीनसाठी रेडी झालं होतं. आणि जसं की थर्टी फर्स्टच्या इव्हिनिंगला मुलं म्हणजे येतात ट्रीट्स वगैरे घ्यायला आणि इथे जसं की रेनी आणि विंटर सीझन स्टार्ट झालेला असल्यामुळे नेमका थर्टी फर्स्टच्या दिवशी खूप म्हणजे पाऊस चालू होता. पण तरीही अशा परिस्थितीतसुद्धा मुलं जॅकेट्स आणि अम्ब्रेला घेऊन त्यांचं आवडता सण म्हणजे साजरा करतात फेस्टिवल. आणि आमच्या कम्युनिटीमध्ये म्हणजे जसं आपण इंडियामध्ये सोसायटी किंवा कॉलनी म्हणतो जिथे आपण राहतो तिथे, तरी ते कम्युनिटी म्हणतात. तिथले कम्युनिटीमधली खूप सारी मुलं स्टार्ट झाली होती आणि खूप छान आम्ही पण एन्जॉय केलं त्यांची मजा पाहून आणि वेगवेगळ्या कॅरेक्टर्समध्ये मुलं येत होते, तर खूप मजा वाटली आणि अशा पद्धतीने आम्ही हॅलोवीन साजरा केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.